तेलात टाकून घ्यायचं थोडंसं जिरं, मग टाकून घ्यायचं आहे थोडासा लसूण. आणि लसणासोबतच टाकायच्या आहेत मिरच्या. मिरच्या आपल्या छान परतल्या आहे. आता आपण टाकून घ्यायचा आहे कांदा. आपण ही भुर्जी लहान मुलांसाठी करतोय म्हणून आपण यात कुठल्याच प्रकारचे मसाले वापरणार नाहीये. आपण ही भुर्जी लहान मुलांसाठी करतोय, त्याच्यामुळे हे अगदी सुटसुटीत आहे. फार काही यात मसाले किंवा फार काही टाकणार नाही आपण. कांदा आपला व्यवस्थित परतला आहे. आता आपण त्यात टाकून घ्यायची थोडीशी हळद. हळद टाकल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि हे पनीर आपण खिसून घ्यायचं आहे. मस्त हे परतून घ्यायचं आहे पनीर. सगळ्यात लास्टला टाकायची कोथिंबीर. तयार झाली आपली मस्त अशी साधी सरळ सोपी पनीर भुर्जी. रेसिपी आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you.